नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड येथे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी विविध मागण्यांसाठी किसान जन आंदोलन सचिन कासलीवाल यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आले. नवा मोंढा काँक्रीट डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच जिल्हाधिकारी कार्यालयावर हा किसान जन आंदोलन मोर्चा मोठ्या संख्येने काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. यामध्ये शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा काही मागण्याही मांडण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही असेच पुढेही जन किसान आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा सचिन कासलीवाल यांनी दिला आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. किसानों की लूट नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. पेस्टिसाइड मल्टीनेशनल कंपनियां जो है.
कासलीवाल सरांच्या नेतृत्वात हा काढलेला जो मोर्चा आहे, या मोर्चामध्ये का सामील झालो, आम्ही स्वतःहून सामील झालो की पीक संरक्षण कायदा व्हावा नवा आणि कशासाठी हा वन्य प्राणी अत्यंत त्रास देत आहेत.
सरकारला पीक संरक्षण कायदा या देशामध्ये अन्नाचा थर नव्हता. अमेरिकेच्या पायाखालून विले काढून आणले. त्या आहे. आज देशामध्ये तीस तीस चार चार वर्ष पूर्वी चालू आहे.
कापसाचे बोंडे ठेवणार, ऊस ठेवणार, काप तूर ठेवणार, अत्यंत आम्ही कदरून गेलो.
लोक रात्रंदिवस आणि त्यांचं पीक मात्र सुरक्षित नाही.
म्हणून या केंद्र सरकारला व राज्य सरकारला आपली असलेली वन विभागाची जमीन, त्या जमिनीमध्ये या सर्व वन्य प्राण्याला माणसापेक्षा चांगली सुविधा देऊन पोसावं, त्यांना घर बांधून द्यावं, त्यांना काजू बदाम द्यावा, त्यांना पिस्ता द्यावा, जो मांस खाणारा त्यांना मांस द्यावं, माशाचं द्यावं, बकऱ्याचं द्यावं, गायचं द्यायचं द्यावं, किंवा आमचं सोयाबीन, कापूस, जे जे तुरी काय त्याला नेऊन द्यायचं आहे ते द्या, द्या, द्यावं आणि आम्हाला स्वस्त झोप येऊ द्यावी.
शेतकऱ्यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण भाग नांदेड तालुका सोडून पण नांदेडमध्ये आपण नांदेड मेडिकल आस्पत्रे आणि मोठमोठे होते. तालुके समुद्राचे विभाग होते. त्या भावाला पेरला जात नाही. या शेतकऱ्यांच्या फारसी चांगली मदत केली आणि त्याचा प्रचंड परिणाम अशा परिस्थितीमध्ये भारतातल्या आमदार, खासदार या लोकांना मला विचारायचं, तुम्हाला
अन्यथा असं जर नाही झालं तर आम्ही केंद्र सरकारकडे याचिका दाखल करू आणि आम्हाला तसं जर त्याला वाटत असेल तर हेक्टरी दोन लाख रुपये आम्हाला द्यावं, आम्ही शेती पेरणार नाही, असं म्हणे विठ्ठलदास शेतकरी खास.
लोकांचा आवाज करण्याची योग्य योजना दोन तुमच्या.
अण्णाभाऊ साठे आपला जवळून नांदेडमधून हे मोर्चा निघालेला आहे. हजारोच्या संख्यामध्ये शेतकरी बांधव, सर्व इतर दुसरे प्रत्येक देशाचे अलग अलग संघटनाचे लोक, सगळे लोक आलेले आहे आणि हे मोर्चा आपल्या कलेक्टर ऑफिसच्या समोर आलेला आहे. हे आंदोलन आहे, धडक मोर्चा आहे. हे धडक असं देणार की देशाची गव्हर्नमेंट झुकून जाणारच आहे. बैलगाड्या जवळजवळ पंधरा एक असतील आणि कुठपर्यंत लोक आहे आणि कुठपर्यंत किती हजारोमध्ये संख्या आहे मला दिसणार झाले. द्वेष आहे, राग आहे.
गव्हर्नमेंटबद्दल, गव्हर्नमेंटच्या नियमाबद्दल, भ्रष्टाचार बद्दल आता थांबवायचं आहे. पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. आठ आठ दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचा आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्या देणार आहे आणि देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.